नाराजी दूर झाली आहे का ज्या प्रकारे पाहायला मिळत होता ज्याप्रकारे अजित पवार गटातून शरद पवार गटामध्ये पक्षप्रवेश झाला आणि मला वाटते लाईन ठरवून तुम्ही जर विचारत असाल तर तसं योग्य होणार नाही त्याला कारण असं आहे की आजची ही बैठक पुणे जिल्ह्यातल्या सर्व जिल्हा प्रमुखांशी आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक होती आणि पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये ज्याच्यामध्ये साडेतीन लोकसभा येतात त्या साडेतीन लोकसभेमध्ये एक मावळला आम्हाला पराभव पत्करावा लागला पुणे शहरामध्ये पत्करावं लागलं पण दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये पक्षातल्या प्रामाणिक काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या जीवावरती आणि शिवसैनिकांच्या जीवावरतीच राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे दोन खासदार हे आम्हाला निवडून आणलं आणता आला याबद्दल आम्हाला नक्कीच आनंद आहे आणि त्याच भावनेतून त्याच दृष्टिकोनातून आगामी काळामध्ये विधानसभामध्ये पण महाविकास आघाडी म्हणून आम्ही जर एकत्रित लढण्याचं काम जर आम्ही केलं आणि पूर्ण ताकदीने भूमिका घेतली तर त्यातून देखील विजय या जिल्ह्यामध्ये आमचा होऊ शकतो आज आदरणीय संजय रावजींच्या उपस्थितीमध्ये कुठचे विधानसभा आहेत की ज्यामध्ये आपण लढू शकतो कुठच्या विधानसभा हे आपण मागायला पाहिजे कुठच्या विधानसभा मिळू शकतात की नाही मिळू शकतात ह्याच्यावरती सर्वसाधारणपणे ही चर्चा झाली त्यानंतर तीन तारखेला पण देखील आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये पुणे विभागीयचा आणि विशेषतः पश्चिम महाराष्ट्राचा पण देखील एक दिवसाचा शिबिर हा घेण्याचा काम होतो आहे आणि त्यासाठी विनायकरावजी असतील रवींद्र मिरळेकरजी असतील पूर्व आ आदित्य शिरोडकरजी असतील आमच्यावरती ही सर्व जबाबदारी दिल्यानंतर ते सर्व शिबिर यशस्वीरित्याने पार पाडण्याच्या दृष्टिकोनातूनच ही आजची ही बैठक होती शेवटी भोसरी विधानसभेतील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची पण इच्छा होती की आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींना मला आणि विशेषतः राऊतसाहेबांना भेटावं आणि म्हणून आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजींच्या मार्गदर्शनाखाली सूचनेनुसारच त्या सर्व शिष्टमंडळाशी भेट घेण्याचं काम केलं त्यांच्या ज्या काही भावना आहे ते काय अयोग्य नाही आहे आणि स्वाभाविकच आहे की ज्यावेळी आपल्याला सर्वांना माहीत असेल की शिरूर लोकसभेमध्ये कोणीही भोसरी विधानसभेमध्ये राष्ट्रवादीचा कुठचाही प्रमुख नेता ज्यावेळी पुढे यायला तयार नव्हता त्यावेळी भोसरीतील सर्वसामान्य शिवसैनिकांनीच महाविकास आघाडीचा झेंडा हातामध्ये घेतला होता आणि हे मी बोलायची गरज नाही त्या भागातले खासदार अमोल कोले स्वतः आणि प्रा प्रदेशाध्यक्ष आदरणीय राष्ट्रवादीचे जयंत पाटीलजी यांनी पण अमान्य केलेलं नाही म्हणून त्या भावनेतूनच भोसरीमध्ये पण यावेळी महाविकास आघाडीतून आमच्या आपल्या पक्षाचा उमेदवार मिळावा किंवा ते असलं पाहिजे ही स्वाभाविकच भावना ही त्यांची होती आदरणीय संजय राऊत साहेबांनी मी आणि विनायकराव जी असतील आणि आम्ही सर्व नेते मंडळींनी त्यांच्या त्या ते भावना ऐकून घेतल्या आणि पक्षश्रेष्ठींशी त्यांच्याशी चर्चा करून योग्य रीतीने जो काय असेल ते निर्णय घेण्याचं काम केलं जाईल ते नाराज नव्हतेच त्यांच्या ज्या भावना होत्या त्या भावना त्यांनी तुम्हाला अगोदर व्यक्त केलेत त्याच्यानंतर ते, ते भावना आज आम्हाला व्यक्त केले आमचा त्यांना हेच सल्ला होता का आमच्याकडे भावना व्यक्त करायच्या अगोदर थोडा पत्रकारांना भावना नंतर व्यक्त करा त्याही सूचना आम्ही त्यांना प्रेमाने कावयना देण्याचं काम केलेलं आहे परंतु या जे काय त्यांच्या मनामध्ये आहेत त्याच भावना आमच्या पण आहेत हे देखील त्यांना आम्ही त्या माध्यमातून स्पष्ट केलेलं आहे साडेतीन आहे आज इच्छुकांची नाही कुठच्या विधानसभा मागायची आहेत ती जिल्हा प्रमुख यांच्याबरोबर मी प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठका या अगोदर घेतल्या गेल्या होत्या कारण त्याचा रिपोर्ट हे पक्षप्रमुखांकडे अहवाल देण्याचं काम केलं तर आज सर्व जिल्हाप्रमुखांनी आणि मी विनंती केली साहेबांना की के बाबा आपण वन टू वन विधानसभे न्याय त्याची चर्चा आपण केली पाहिजे आणि तशी ती चांगली चर्चा आज सर्व जिल्हा प्रमुखांनी मन मोकळे करून करण्याचं काम केलं की के के बा कुठची सीट मागायची आहे ती मागायची तर मग आपल्याकडे तसं तोळीमोळीचा उमेदवार आहे का काही ठिकाणी महाविकास आघाडीचे सिटिंग आमदार आहेत मग तिकडे आपण मागणी करायची ती मागणी केली तर काय बेस आहे आमचा आहे की नाही करायची की नाही करायची ती मागणी समजा तिकडे केली तर ते आपल्याकडे पण मागणी करतात मग मुंबईमध्ये असेल कोकणामध्ये असेल याही बाबतीत देत आहेत तर अशी सर्वसाधारणपणे चर्चा आदरणीय राऊतसाहेबांबरोबर झाली नाही इथं जर पार्टी महाविकास आघाडी म्हणूनच आमची तयारी आहे जेवढ्या सीट्स पक्षश्रेष्ठी आम्हाला देतील त्या सीट्सवरतीच लढण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे कुठच्याही प्रकारे बंडखोरी होणार नाही ही काळजी आम्हाला घ्यावी लागणार आहेत महाविकास आघाडीच्या इतर पक्षाच्या घटकांना पण घ्यावी लागणार आहेत आणि म्हणून आम्ही आमच्या ज्या भावना आहेत पक्षश्रेष्ठींकडे ठेवण्याचं काम केलेलं आहे आणि पक्ष म्हणून घेऊन सर्व त्याच्यातले भावना लक्षात घेऊन ज्यावेळी काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल त्यांच्यावरती चर्चा घडवण्याचं काम केलं जाईल